या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
शारदीय नवरात्रीचा चौथा दिवस. आज आमच्या चुडामणी न्यूज पोर्टलच्या सर्व प्रेक्षकांना आज भवानी माता दर्शन आम्ही आमच्या माध्यमातून करत आहेत. प्रत्यक्ष पाहू शकता, आम्ही सध्या भवानी माता देवस्थानमध्ये आलो आहेत. या देवस्थानाविषयी इत्थंभूत माहिती जाणून घेण्याकरता आपल्या देवस्थानची विश्वस्त कमिटी यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. शारदीय नवरात्रीचा तिसरा दिवस. सर्वप्रथम चुडामणी न्यूज पोर्टलच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्रीच्या अनंत कोटी शुभेच्छा. आज आपण संत्रानगरी वरुड शहरात आलो आहेत. वरुड शहरातील अत्यंत प्राचीन देवस्थान म्हणजे भवानी माता देवस्थान. वरुड शहरातील अत्यंत मधोमध असलेले भवानी माता देवस्थान आहे. या देवस्थानची विश्वस्त कमिटी आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत चांगले दादा आहे. काय नेमकं काय सांगू शकाल देवस्थानाविषयी सर?
सर्वप्रथम शारदीय नवरात्राच्या सर्व भाविक मंडळीला मी शुभेच्छा देतो. आपल्या वरुडचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. इथे फार पुरातन मंदिर केदारेश्वर मंदिर आहे, त्यानंतर भवानी माता मंदिर आहे, त्यानंतर सती चौकामध्ये एक सतीमाता मंदिर आहे. तिथेसुद्धा एक नवरात्राचा उत्सव दरवर्षीप्रमाणे ते साजरा करतात आणि त्या उत्सवाच्या अनुषंगाने विविध कार्यक्रम ते तिथे घेतात आणि आपणही इथे विविध कार्यक्रम घेत असतो. 3/10/2024पासून जे नवरात्राचा सुरुवात झाली आहे, जी शनिवारपर्यंत संपेल 12 तारखेला दसऱ्याच्या दिवशी. त्या दिवशी प्रत्येक दिवशी आपण या मंदिरामध्ये भजन कीर्तन तसंच सप्तशती पाठ आणि विविध कार्यक्रम आपण घेत असतो. याचा कारण असं आहे की आपली जी जागृत देवी आहे आणि महाराष्ट्रामध्ये 3.5 जे शक्तिपीठ आहे, त्या शक्तिपीठामध्ये भवानी देवस्थान जे आहे ते फार पुरातनपासून आहे. आपल्या वरुडचा इतिहास पण सगळ्यांना माहिती आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही विश्वस्त कमिटी दरवर्षी विविध कार्यक्रमाचं आयोजन करतो. त्याप्रमाणे चैत्र नवरात्र पण आम्ही फार चांगल्या प्रमाणामध्ये उत्सव करत असतो. या अनुषंगाने आम्ही जे दुर्गामाता मंदिरापासून जे दिंडी निघते सकाळी, त्या दिंडीला आम्ही चहा पाणी आणि फराळाची व्यवस्था करत असतो आणि हिरिरीने आम्ही सहभाग त्यामध्ये घेत असतो. याचं कारण असं आहे की सगळे लोक या आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या देवीच्या जागरणामध्ये सगळ्यांनी आपण थोडा का होईना हातभार लावला पाहिजे, कारण ही काळाची गरज आहे. आपल्याला दैवी शक्ती माहीत नाही, आपण पाहिलं नाही देवीला, पण आपल्याला माहिती आहे की आपण देवाच्या समोर कमी आहे. आपण त्याचा जर उत्तरोत्तर आपण त्याचं जर प्रार्थना, भजन, कीर्तन ह्या गोष्टी करू तर आपल्याला सगळ्या गोष्टी सानिध्य मिळेल. त्यानंतर आपण उत्तरोत्तर प्रगती करू शकतो प्रत्येक क्षेत्रामध्ये, आर्थिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये. ह्या गोष्टी आपण करणं आवश्यक आहे. त्याचं कारण असल्यामुळे आपण दरवर्षी या उत्सवाचं आयोजन करतो. भाविक मंडळी मंदिरामध्ये येतात. तर आम्हाला सगळ्यांना आव्हान आहे की मंदिरात ह्या नवरात्रामध्ये आपण सगळे देव म्हणजे भाविक मंडळी आपण आले पाहिजे, या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला पाहिजे.
संपूर्ण भारतभर नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहेत. त्याचप्रमाणे वरुड शहरात भवानी माता देवस्थान उत्सव कमिटीसुद्धा मोठ्या उत्साहाने नवरात्री उत्सव साजरा करत आहेत. आपल्यासोबत याच कमिटीचे जगदीश भाऊ बेलसरे सर आहे. काय सांगू शकाल त्या देवस्थानाविषयी?
सर्वप्रथम मी सर्वांना शारदा नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. हे जे भवानी मातेचं मंदिर आहे, हे फार पुरातन असं हे मंदिर आहे. कमीत कमी म्हणजे 200 वर्षाच्या अगोदरचं हे मंदिर आहे. फार छोटंसं मंदिर होतं आणि या ठिकाणी त्यावेळेस चैत्र उत्सव साजरा होत होता. त्यावेळेस या ठिकाणी यात्रासुद्धा भरल्या जात होती. परंतु कालांतराने आम्ही 2013मध्ये या छोट्याशा मंदिराचं जीर्णोद्धार करून दरवर्षी चैत्र आणि शारदीय नवरात्र आम्ही या ठिकाणी उत्साहात साजरा करतो. विविध कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. चैत्राच्या उत्सवामध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी होतो. विविध संत, विविध हरिभक्त प्रल्हाद यांचे इथे कीर्तन होतात. अशा प्रकारे आम्ही दरवर्षी येत्या या काळामध्ये आम्ही फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्ही उत्सव साजरा करतो. मी इथे वरुडवासियांना एक अशी विनंती करतो की या ठिकाणी प्रत्येक वरुडवासियांनी या ठिकाणी दर्शनाला यावं आणि मातेचा आशीर्वाद घ्यावा.
आपल्यासोबत याच देवस्थानचे कोषाध्यक्ष आशिष भाऊ काळे आहे. सर, काय सांगू शकाल तुमच्या देवस्थानविषयी?
सर्वांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. वरुड नगरीच्या वैभवातील अतिशय प्राचीन असलेले श्री भवानी माता देवस्थान हे एक आहे. वरुड नगरीच्या वैभवात प्रत्येक मंदिरामध्ये काही ना काही उत्सव होत असतो, परंतु भवानी माता मंदिरामध्ये चैत्र नवरात्र उत्सव आणि आश्विन नवरात्र उत्सव हे दोन्ही उत्सव साजरे होत असतात. धार्मिक वातावरणाबरोबर आम्ही सामाजिकही कार्य करण्याचा प्रयत्न करत असतो. यामध्ये डोळ्यांचे शिबिर घेणे, जनरल तपासणी डॉक्टरांतर्फे करून घेणे, ब्लड कॅम्प असे विविध प्रकारचे आम्ही कार्यक्रम यामध्ये राबवत असतो. तसेच समाज प्रबोधन, हिंदू धर्माच्या विषयी जनजागृती करणे, अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आम्ही मंदिरातर्फे राबवत असतो. गरीब विद्यार्थ्यांची तसेच गरीब व्यक्तींना जर कोणत्या प्रकारची जर मदत लागत असली, संस्थांतर्फे होत असली, तर आम्ही अवश्य करत असतो.
धार्मिक कार्यासोबत आध्यात्मिक कार्याचा जोड असला तर त्या कार्याला फार महत्त्व आहे. आज नवरात्री उत्सवामध्ये संपूर्ण भारतभर धार्मिक कार्याचा उत्सव सुरू आहेत आणि या उत्सवामध्ये सर्व भारतवासी सहभागी झाले आहेत. आज आपल्यासोबत देवस्थान कमिटीचे पदाधिकारी आहे. नेमका का काय सांगू शकाल तुम्ही? अनेक वर्षापासून या देवस्थानमध्ये येता, काय सांगू शकाल?
तर हे जे मंदिर आहे हे मी लहानपणापासून बघतो आहे आणि ते येतोय आहे. हे खूप प्राचीन मंदिर आहे. मला माहीत नाही 100, 2 वर्षे, 200 वर्षे, कितीतरी वर्ष अगोदरचं मंदिर आहे. आणि पूर्वीच्या काळी फक्त एक छोटंसं मंदिर होतं, बाजूला वड होता. आणि या ठिकाणी चैत्र नवरात्रामध्ये एक पूजेचा कार्यक्रम बाया मंडळी या ठिकाणी ओट्या भरायच्या, या ठिकाणी बेल दवनाचे दुकान लागायचे, या ठिकाणी तुमचे हे जे लहान मुलांकरता खेळणी आहे किंवा माडीच्या मूर्ती आहे यांचेसुद्धा दुकान लागायचे. काही मुलं आपले चणे पोहे करायचे, 5 पैसे 1 पैसा चम्मच याप्रमाणे ते विकायचे. खूप आनंदमय वातावरण या ठिकाणी राहत होतं. तर त्यावेळेला माझ्या मनामध्ये आलं का या मंदिराचा जीर्णोद्धार कसा होईल. पण त्यावेळेला आम्ही लहान होतो, मला कळायचं नाही, सोबत कोणाची मिळत नव्हती. पण मी मनोमन तिच्यासमोर प्रार्थना करत होतो आणि ती माझी प्रार्थना ऐकलीत. आणि आमच्या हातून जरी नाही झालं तरी आमच्यापेक्षा जे ज्युनियर लोक आहे यांच्या माध्यमातून या मातेनं आपला उद्धार करून घेतलेला आहे. इथे या ठिकाणी जीर्णोद्धार झालेला आहे चांगला आणि या मंदिराची आज या टोकाला भरभराट दिसते आहे, जी तुम्ही आज बघता आहात. या ठिकाणी काही असे अनुभव आहेत की जे प्रत्यक्ष मौन अनुभवलेले आहेत. मी इतरांबद्दल नाही बोलत आहे. माझ्या बहिणीकडे चोरी झाली होती बंडेराला. जवळजवळ 8 ते 10 तोळे सोनं दुपारच्या वेळेला कुलूप तोडून घरातून नेलेलं होतं. मला फोन आला, मी म्हटलं काही हरकत नाही बाई, चल गेलं तर गेलं, घाबरायचं नाही, हिंमत दिली. पण ज्यावेळेला मी मंदिरात आलो तर देवीसमोर एकच आराधना केली, मा म्हटलं तिचं कष्टाचं आहे काय, चोरलेलं सोनं परत मिळत नाहीत, पण चमत्कार तुझा झाला तर ते मिळू शकतं. काय सगळं तुझ्या हाती आहे. खरोखर चमत्कार घडला हो. त्या चोरांनी त्या भागामध्ये जवळजवळ 2-4 चोऱ्या केल्यात, परंतु माझ्या बहिणीची चोरी सापडली, तो चोर सापडला. आणि त्या चोरानं ठरवलेलं होतं की चांगला श्रीमंत चोर होता तो, घरातला बुलढाणा साईडचा होता, का आता हे शेवटची चोरी करायची नाही, नंतर चोरी करायची नाही. पण नेमका यावेळी तो सापडला आणि सापडल्यानंतर त्यामध्ये सगळं साहित्य, सगळं सोनं मिळालं. तर माझ्या बहिणीचं पूर्ण सोनं मिळालं, एक सुद्धा तोळा काय एक ग्रॅमसुद्धा गेलेला नाही. मग हा तिचा चमत्कार नाही म्हणा तर का म्हणा? काय? आणि माझ्यासाठी तर ते चमत्कारच आहे. मला मी नोकरी करणार नाही ही माझी इच्छा होती, नाही नोकरी करायची, पण आखरीमध्ये ते नोकरी मला दिली आणि मी आज आनंदाने आहो. नाहीतर माझा पैसा खूप राहिला असता, पण मी या सुखान नसतं राहिलो. हे जे सुख आहे माझ्याजवळ आज मनाचं आहे, सगळ्या गोष्टीचं, ते तिच्यामुळं आहेत. बस मी इतकं.
वरुड शहरातील भवानी माता देवस्थान दरवर्षी या देवस्थानमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन होत असतात. चैत्र नवरात्र असो की शारदीय नवरात्र असो, या विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून सामाजिक कार्याचा वसा घेतलेले देवस्थान आहेत. कुठल्याही सामाजिक कार्यामध्ये देवस्थान सतत पुढाकार घेत असतात. त्यामध्ये दुर्गा दौड असो की विविध कार्यक्रमाचं आयोजन असतो. नवरात्री उत्सवामध्ये मोठ्या उत्साहाने इथं भाविक भक्तांची गर्दी असतात आणि महिलांचा मोठा उत्साह या देवस्थानामध्ये पाहायला मिळत आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.